माझं नाव वैभव मकरंद लिंगायत, राहणार लांजा, रत्नागिरी. मी इथे का आलो? कारण इथे 1,24,000मध्ये मला गाडी मिळाली. मी सगळीकडे बघितली, कुडाळला बघितली, रत्नागिरीमध्ये बघितली, कराडमध्ये बघितली, कोल्हापूरमध्ये बघितली, पुण्यात पण बघितली, मुंबईमध्ये पण बघितली, पण मला कुठेच गाडी मिळाली नाही. पण मी इथे एक फोन लावला, फोन म्हणजे छत्रपती कणकवली इथे फोन लावला हिरोच्या शोरूमला. त्यांनी मला सांगितलं की गाडी अवेलेबल आहे, तुम्हाला लगेच देतो. ते बोलले ठीक आहे, तुम्ही या. त्या 15,000मध्ये बुकिंग करून घेतलं त्यांनी आणि आज मी गुढीपाडव्याच्या दिवशी इथे आलो आहे गाडी घ्यायला. आणि ह्या गाडीमध्ये मला आवडलं म्हणजे 1,24,000मध्ये सगळे फीचर आहेत, सगळे म्हणजे सगळे. ABS आहे, डिजिटल डिस्प्ले आहे, परत सस्पेन्शन पण भारी आहे आणि मेन म्हणजे मायलेज चांगलं आहे. कंपनीने 65 दिले, 55-60 तर आरामात मिळूनच जाईल. त्याच्यामुळे मी ही गाडी घ्यायला आलो. ह्या गाडीचा लुक तर चांगलाच आहे आणि अशा प्रकारे माझं स्वप्न बाबांनी माझ्या पूर्ण केलं.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.